नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे अश्विनी. Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जो 3 पीस प्रिन्सेस कट ब्लाऊज आपण पाठीमागचा आणि पुढचा भाग शिवला होता त्याचेच आज समोरचे भाग पाठीमागच्या भागाला जोडून पायपिंग कशी करायची ते. चला तर मग आता आपण समोरचा भाग पाठीमागच्या भागाला जोडून घेऊया. समोरचा भाग असा सरळ ठेवायचा आणि पाठीमागचा भाग असा उलटा करून त्याच्यावरती ठेवायचा आणि अर्धा इंच गळ्याच्या साईडने शोल्डरला शिलाई देऊन घ्यायची. शोल्डर जोडत असताना नेहमी गळ्याच्या साईडनेच जोडायची, जेणेकरून जर शोल्डर लहान मोठा झालेला असेल 3च्या जागी 3.25 इंच तर तो मोंढ्याच्या साईडने कट करता येतो. गळ्याच्या साईडने जर आपण शोल्डर कट केला तर आपला गळा मोठा होतो, त्यामुळे शोल्डर नेहमी गळ्याच्या साईडनेच बरोबर करून जोडायचा. अर्धा इंचावर आपण शोल्डर जोडलेला आहे. आपण जे 1 इंच शिलाई मार्जिन वाढवलेलं असतं आपल्या ब्लाऊजच्या उंचीमध्ये, ते अर्धा इंच आपलं पाठीमागच्या साईडला जातं आणि अर्धा इंच वरती शोल्डर जोडण्यामध्ये जातं. तर आपला 13.5 इंच हा तयार ब्लाऊज होणार आहे शिवून. अशा पद्धतीने आपण शोल्डर जोडून एक्स्ट्राचा झालेला जो भाग आहे तो मोंढ्याच्या साईडने कट करून घ्यायचा. याच्यामुळे आपण गळ्याच्या साईडने शोल्डर जोडायचा नाही. अशा पद्धतीने आपण व्यवस्थितपणे पाठीमागचा आणि पुढचा भाग जोडून घेतलेला आहे. ह्याच पद्धतीने आपण दुसरा पण भाग जोडून घेणार आहोत. दुसरा पण भाग याच पद्धतीने जोडायचा. पाहू शकता अगदी व्यवस्थितपणे आपला हा शोल्डर जोडून झालेला आहे. व्यवस्थित करून ठेवायचा. साधा बिना अस्तरचा असल्यामुळे ते इकडे तिकडे सरकतो. आता आपण मोंढा मोजूया. पाहू शकता 8.75 इंच आपला मोंढा आलेला आहे. पाठीमागच्या आणि पुढच्या भागामध्ये अर्धा इंच अंतर आलं पाहिजे. त्याच्यापेक्षा जर जास्त अंतर झालं असेल तर ते आपण कट करून टाकायचं. आणि पाठीमागच्या आणि पुढच्या भागामध्ये फक्त मोंढ्याच्या साईडला पाठीमागचा भाग अर्धा इंच उंच झाला पाहिजे समोरच्या भागापेक्षा. अशा पद्धतीने एका साईडचा शोल्डर जोडून झालेला आहे. आता आपण दुसऱ्या साईडचा पण शोल्डर जोडून घेऊया. हा आपला दुसऱ्या साईडचा शोल्डरचा भाग आहे समोरचा. त्याच्यावर पाठीमागचा शोल्डर ठेवायचा आणि अर्धा इंचवर गळ्याच्या साईडने शिलाई करायची. अगदी व्यवस्थितपणे गळ्याच्या साईडला ठेवायचा आणि अर्धा इंच शिलाई द्यायची.
दोन शिलाया करून घ्यायच्या, जेणेकरून शोल्डर उसवत नाही. 3 पीस प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे हा, ज्याचे समोरचे भाग आणि पाठीमागचे भाग कसे तयार करायचे ते मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत व्हिडिओ, ते तुम्ही पाहिले नसेल तर चॅनलला व्हिजिट करून पाहू शकता. अशा पद्धतीने मोंढा व्यवस्थित कट करून घ्यायचा. आता दोन्ही साईडचे शोल्डर आपण जोडून घेतलेले आहेत. मोंढे मोजून घ्यायचे आणि गळ्याला पायपिंग करायची. अशा पद्धतीने दोन्ही शोल्डर जोडून झालेले आहेत. ह्या साईडचा पण मोंढा आपण मोजून घेऊया. सर्व भाग व्यवस्थित ठेवायचे एकमेकांवर. पाहू शकता, अगदी व्यवस्थित मोजायचं. 8.75 इंच हा पण आपला मोंढा आलेला आहे. एक्स्ट्राचा जो थोडासा भाग झालेला असेल ते कट करून व्यवस्थित करून घ्यायचं. फक्त पाठीमागचा भाग अर्धा इंचानेच उंच ठेवायचा समोरच्या मोंढ्यापेक्षा. अशा पद्धतीने आपले हे दोन्ही पण शोल्डर जोडून झालेले आहेत. आता आपण काय करूया, ह्याला पायपिंग करून घेऊ. पायपिंग करण्यासाठी आपण या ठिकाणी अस्तरचा काळा कापड वापरणार आहोत. काळ्या कलरची आपल्याला याला पायपिंग करायची. आता आपण पायपिंगसाठी लागणाऱ्या ज्या पट्ट्या आहेत त्या तयार करून घेऊया. हा आपला काळा कापड आहे. काळ्या कलरची आपण पायपिंग या ब्लाऊजला करणार आहोत. आता तिरक्या पट्ट्या आपल्याला ह्याच्या काढून घ्यायच्या आहेत, आपल्याला लागतील तेवढ्या. पायपिंग करत असताना गोल गळ्याला नेहमी तिरक्याच पट्ट्या कट करायच्या. जर चौकोनी गळा असेल तर तुम्ही या ठिकाणी सरळ पट्ट्या वापरू शकता, जर तुमच्याकडे तिरप्या पट्ट्या नसतीलच तर, पण शक्यतो तिरप्याच पट्ट्या वापरायच्या पायपिंग करण्यासाठी. 1 ते 1.25 इंच किंवा 1.5 इंच जेवढा आपल्याला शिलाई मार्जिन लागेल तेवढा आपल्या आवश्यकतेप्रमाणे आपण या ठिकाणी पट्ट्या काढून घ्यायच्या. तिरकी पट्टी काढल्यामुळे गळ्याचा जो आकार आहे त्या पद्धतीने आपली पायपिंग तयार होते. तिरक्या पट्टीला शेप येतो, सरळ पट्टीला शेप येत नाही.
अशा पद्धतीने आपण ह्या तीन पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आता ह्या सर्व पट्ट्या आपल्याला एकमेकांना व्यवस्थित कट करून जोडायच्या. आता ह्या तिन्ही पण पट्ट्या आपण एकमेकांना जोडून घेऊया. अशा सरळ पट्ट्या एकमेकांवर ठेवायच्या आणि बरोबर आडवी शिलाई देऊन घ्यायची. ह्याच पद्धतीने आपल्याला दुसरी पण आपली जी पट्टी आहे ती जोडून घ्यायची. पाहू शकता अगदी व्यवस्थित सरळ आपली ही पट्टी तयार झालेली आहे जोडल्याच्या नंतर. हा जो जोड आहे ते नखाने फोडून प्रेस करून घ्यायचा, जेणेकरून पायपिंग लहान मोठी होत नाही. दुसरी पण पट्टी ह्याच पद्धतीने जोडून घ्यायची. फक्त पट्टी जोडत असताना जोड उलटा सोयसा होणार नाही याची दक्षता घ्यायची आणि नंतरच पट्टी जोडायची. अशा पद्धतीने पूर्ण पट्ट्या आपण जोडून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला पाव इंच या पट्टीला फोल्ड करायचं आणि एका साईडने पूर्ण पट्टीला शिलाई करून घ्यायची. एकसारखी पूर्ण पट्टी आपण करून घेतली. आता याला आपण फोल्ड करून शिलाई करून घेऊया पूर्ण पट्टीला. आता आपण पूर्ण पट्टीला शिलाई एकसारखी करून घ्यायची. पूर्ण पट्टीला एकसारखी शिलाई करून घेतलेली आहे. आता ही जी पट्टी आहे ती आपल्याला आपल्या ब्लाऊजच्या पूर्ण गळ्याला जोडून घ्यायची. ब्लाऊजच्या हुकाच्या साईडने आपल्याला ही पट्टी जोडायला सुरुवात करायची समोरच्या गळ्यापासून.
समोरच्या गळ्याला हुकाच्या साईडने आपल्याला ही पट्टी जोडायला सुरुवात करायची. आपण जो पाव इंच मोजून घेतलेला भाग आहे तो वरच्या साईडने आला पाहिजे मोंढ्याच्या साईडकडे, आणि पट्टीचा जो उघडा भाग आहे तो गळ्यावर आला पाहिजे. ही पट्टी आता पूर्ण मोजून घ्यायची आपल्याला, पुरेशी होते की नाही ते. डीप गळा असेल कधी खूप मोठा तर अशा पद्धतीने पट्टी मोजून घ्यावी लागते, कारण ऐन वेळेला पट्टी कमी जास्त व्हायला नको म्हणून. आता ही पट्टी आपल्याला पुरेशी होते. आता आपण ही पूर्ण पट्टी गळ्याला जोडून घेऊया. अर्धा इंच समोरच्या साईडला एक्स्ट्रा ठेवायची आणि पाव इंच गळ्यामधल्या कापडावर ही शिलाई आपल्याला घ्यायची. गळ्यातला फक्त पाव इंच भागच पट्टीमध्ये जोडत असताना गेला पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त भाग येऊ द्यायचा नाही, त्यामुळे गळा मोठा होऊ शकतो. आता ही पूर्ण गळ्यावरती सेम पद्धतीने आपण पट्टी जोडून घेऊया. अशा पद्धतीने पूर्ण पट्टी आपल्याला जोडून घ्यायची. आता ही पट्टी आपली पूर्ण जोडून झालेली आहे.
नीट लावायच का शिंदे?
अर्धा इंच एक्स्ट्रा समोरच्या साईडने ठेवून खालच्या साईडने फोल्ड करायची आणि उरलेली शिलाई करून घ्यायची. अशा पद्धतीने आपण ही पूर्ण पट्टी आपल्या गळ्याला जोडून घेतलेली आहे. आता आपल्याला करायची पायपिंग. त्याआधी आपण गोल गळ्याच्या ठिकाणी छोटे छोटे कट्स लावून घेऊया, जेणेकरून पायपिंग अगदी छान पद्धतीने आपली फोल्ड होते. अशा पद्धतीने जितका गोलाकार आहे गळ्याचा तितकीच आपल्याला कट लावून घ्यायचे. वरच्या साईडने काही एवढी आवश्यकता नाही पडत. एक्स्ट्रा झालेली कुठे पट्टी असेल तर ती कट करून टाकायची, धागा वगैरे कट करून टाकायचा. आणि आता पायपिंग करायची. पायपिंग करण्यासाठी ही जोडलेली पट्टी अशी समोरच्या साईडला काढायची आणि खालच्या साईडला दुमडवायची. खालच्या साईडला दुमडवून जेवढी आवश्यक आहे तेवढी पायपिंग ठेवायची आणि वरतून शिलाई करून घ्यायची. अशा पद्धतीने जेवढी हवी आहे तेवढी पायपिंग आपल्याला ठेवायची, बाकीची खाली दुमडून टाकायची आणि त्याच्यावरती शिलाई द्यायची.
अशा पद्धतीने पायपिंग केल्यावर अगदी सगळी पायपिंग एकसारखीच येते. डबल पट्टीची पायपिंग कशी करायची ते पण मी माझ्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ते जर तुम्ही पाहिला नसेल तर पाहू शकता. खूप सुंदर आपली ही पायपिंग या ठिकाणी तयार होत आहे. अजून कुठल्या प्रकारचे ब्लाऊज तुम्हाला शिवायचे शिकायचे असेल तर मला कमेंट करून सांगा, त्याच पद्धतीचे ब्लाऊज डिझाईनचे मी व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड करेल. किंवा तुम्हाला ब्लाऊज शिवताना कुठली गोष्ट अवघड जात असेल तर मला प्लीज कमेंट करून विचारा, तुमच्या प्रश्नांचं नक्कीच उत्तर देईन. अशा पद्धतीने पूर्ण पायपिंग आपण तयार करून घेतलेली आहे. तर या ठिकाणी आपल्याला सुई बाहेर नाही काढायची, लगेचच हुकाची घरं करून घ्यायची. जेवढी आपल्याला घरी हवे आहेत तेवढे मार्किंग करून घ्यायची खडूने. अशा पद्धतीने लगेचच आपल्याला हुकाची घरे करून घ्यायची. अशा पद्धतीने आपण आज शोल्डर जोडून पायपिंग कशी करायची ते एकाच व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Ashwini fashion या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, कारण मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. त्यामुळे चॅनलला अजिबात सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने पायपिंग आपली पूर्ण झालेली आहे शोल्डर जोडून. तर मग आता तुम्हाला अजून कुठल्या पद्धतीचा व्हिडिओ पाहायला आवडेल ते मला कमेंट करून नक्की सांगा. पाहू शकता खूप सुंदर अशी आपली ही पायपिंग तयार झालेली आहे. आता आपण पुन्हाच्या भागामध्ये पाहूया मोंडाच्या मापावरून बाही कशी कटिंग करायची, बाहीची मापे कसे टाकायचे, बाही कटिंग कशी करायची आणि बाही जोडायची कशी. चला तर मग आता आपण ह्या व्हिडिओमध्ये येथेच थांबूया. भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये Ashwini fashion या यूट्यूब चॅनलवरती. तोपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेचच करून घ्या.
पाहू शकता खूप सुंदर पद्धतीने आपली ही पायपिंग तयार झालेली आहे. हा बिना अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळे एवढा साफ बसत नाही अस्तरच्या ब्लाऊजसारखा, त्यामुळे तुम्ही गळ्याच्या साईडने ही जी पायपिंग आहे त्याच्या पट्टीवरती परत एक शिलाई करून घेऊ शकता. तर मग आता आपण पुन्हाच्या व्हिडिओमध्ये भेटूया. मोंढ्याच्या मापावरून बाही कशी कटिंग करून ब्लाऊजला जोडायची कशी ते पाहूया. चला तर मग धन्यवाद.